आजचं हे कलिंगड विकतचं नाही बरं का. तर असाच एक रील पाहण्यात आला होता की कलिंगडाच्या सालीचं पाणी जे आहे ना ते झाडांना द्यायचं. त्यातलीच एक बी रुजली आणि बघा मस्त organic घरच्याच कुंडीतला आपला कलिंगड आलेला आहे. चेहऱ्यावरचा आनंद बघा, मला इतका आनंद झालाय ना. याचं वजन देखील करून पाहू. बघा एक किलो एवढा कलिंगड भरला आहे. त्याला स्वच्छ धुवून पहिले मी देवापुढे ठेवला. पहिलं फळ नेहमी देवाला अर्पण करावं. तर या वेलाला ना एकच फळ लागलं होतं. तर तेरा ऑगस्टला मी हे फळ काढलं आणि आज पंधरा ऑगस्ट आहे. तर इथे मी कट करते. फक्त आवाज बघा किती मस्त क्रंची आहे. चांगलं लाल आहे रे. कलिंगड पिकल्यामुळे ना छान लालबुंद निघालाय. आता ह्याचे ना मी आणखी मधून चार काप करून घेते. तर माझी मैत्रीण जी आहे ना नीता, ती नेहमी तिच्या फार्ममधले fruits व्हेजिटेबल्स मला देत असते. तर म्हटलं आपल्या कुंडीत आलेलं हे छोटूसं कलिंगड आपण देखील तिला शेअर केलं पाहिजे, म्हणून मी ह्याचे ना चार पीस समान करून घेतेय. दोन दिवसानंतर पण कलिंगड बघा किती मस्त ज्युसी आहे आणि फ्रेश आहे. पांढरा भाग थोडासा जास्त आहे पण हरकत नाही आहे, घरी आलेलं फळ आहे त्यामुळे मी काही ह्याला नावं ठेवणार नाही. घरी आलेला हा अचानक वेल, त्याला लागलेलं हे फळ किती छान आनंद देऊन गेलं मला. रोज आम्ही पाहायचो कलिंगड किती मोठं झालंय, पण खूप जास्त मोठं जरी झालं नसलं ना तरी देखील गोडवा छान होता. कदाचित baby sugar असावं, माहीत नाही कुठल्या जातीचं होतं. तर हे कलिंगड खाऊन ना अमोल म्हणतो की आता terrace garden बनवूया आणि त्यामध्ये सगळे आपण organic भाज्या किंवा फळं लावूया. पण बघूया कसं जमेल ते, कारण हे घर जे आहे, हा बंगला जो आहे तो माझा स्वतःचा नाही आहे, रेंटेड आहे आणि शिफ्टिंगमुळं मग ते सगळं सोडून जाताना खूप वाईट वाटतं, त्यामुळे बघूया. तर असाच माझा हा आनंद तुमच्याशी शेअर करावा असा वाटला म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तर आस्वाद घेतला मी मस्त असा ताजा रसाळ गोड कलिंगडाचा.
हम्म. हे गोड आहे ना?
आभा ना आज पहाटे चारला उठली होती पंधरा ऑगस्टमुळं आणि दुपारच्या झोपेनंतर ती देखील आस्वाद घेतीये.
कसं आहे? घरचं आहे आपलं, घरचं आहे. आवडला?
I think आठ सौ कुछ डॉलर चाहिए मेरे को, बस अगले पे ऑफ हो जाएगा.
खायला झालं त्याचं आता लाईफ, पिकलं ते.